नमस्ते ताई आणि दादानो. तर बघा, हे बघा आता हे ओळखलं का काय आहे ते? हे उपासाला चालतं बघा. आज अष्टमी असल्यामुळं आमच्या इथं काय करतात, ह्याचा नैवेद्य देवाला दाखवतात. तर आज मी तुम्हाला हा डांगर आहे भोपळा, डांगर भोपळा, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुकमध्ये ह्याच्यामध्ये म्हातारी बसलेली, हा हा भोपळा आहे बघा, दिसतो का तुम्हाला? तर हे एका हाताने उचलत नाही. <laughs> तर आज तो मी ह्याच्या ना ह्याचा हलवा आणि पुऱ्या करणार आहे. तर कसा कट करायचा ते सांगते तुम्हाला. तर हा खूप मजबूत असतो. तर हे बघा, याचं कापायचं पण खूप कष्ट असतं. हा याची साल खूप जाड राहते ना, म्हणून. तुमच्या इकडं हा भोपळा देवीला ठेवतात का सांगा? आमच्या इकडे ह्याचा खूप मान आहे. तर हे बाबा, हे खूप निब्बर राहतं. तर ह्याला अटकलीनं अटकलीनं आपण असं कट करून घेऊया. एकदा आमच्या शेतात पण असे भोपळे होते बरं का, खूप मोठे मोठे होते, ह्याच्या दुप्पट तिप्पट असतील. पण काय कारणास्तव पाऊस आला, विकण्यात आलं नाही. तेव्हापासून मिस्टर म्हणले असलं काय करायचं नाही शेतात आपण आता, म्हणून सध्या ऊस केलेला आहे. तर बघू शकताय बघा, आता हा भोपळा आपण एकटीनं नाही खायचा, हे चार पाच घरी वाटायचा भोपळा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आहे का बघा, दिसला का कसा आहे हा भोपळा? एकदम असा फ्रेश, ताजा ताजा. बघा तुम्ही बघू शकता. आता ह्याच्या आपण असा ट्रेमध्ये एक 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 फोडी काढून घेऊया. आणि मला आला का भोपळा कापायला अटकलीनं सांगा सगळे.
बघा मी कसा कापला, जसा जसा त्याचा आकार आहे ना तसा कापलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा, दिसला का? हा एकदम फ्रेश असा भोपळा आहे बघा. आता ह्याचा किस होतो, ह्याच्या पुऱ्या होतात, ह्याचे धपाटे होतात, ह्याचं थालीपीठ होतं. पण मी आज ह्याच्या पुऱ्या करणार आहे हिरवी मिरची घालून, दह्याबरोबर एकदम मस्त लागते. केल्याच्या नंतर तुम्हाला रेसिपी टाकन मी. तर हे बघा, आता काय करूया आपण, हा भोपळा आहे तर त्याच्यावर का अशा बिया काढून घेऊया. खूप ताईंची मला फरमाईश आहे की ताई बिया आमच्यासाठी ठेवा, आम्हाला पुढच्या वर्षी भोपळा लावायचा आहे. तर हे बघा, असं पूर्ण आपण ह्याचे काढून घेऊया मधलं बिया, ते दोऱ्या दोऱ्या सगळ्या येतात ना. मग आता हे आपल्याला ह्याची पुरी बनवायची आहे. तर मी ह्याची पुरी तोंडाला चव येण्यासाठी जरा स्वादिष्ट पुरी बनवते, कारण माझ्या मिस्टरांचा नऊ दिवसाचा उपवास आहे. तर तुम्ही पण अशीच पुरी बनवायला शिका, मी पण बनवते. हे बघा, हे असं सगळं काढून घेऊया. आणि आपण काय करूया आता, ह्याचे छोटे छोटे काप करून घेऊया जेणेकरून किसता यावं. बघा, अशा आपण फोडी करून घेऊया. थोडीशी आगळी वेगळी रेसिपी आपण आज ट्राय करून बघूया, जमते का. तर हे बघा, हे असंच थोडं सगळे काप करून घेतलेले आणि ही आपली किसणी आहे. तर हे आपण बाजूला सारून घेऊया. तर हे बघा, आपण सगळे एक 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 करून हे सगळं आपण किसून घेऊया. तर हे बघा, असा किस पडतो. थांबा, तुम्हाला नंतर सगळा किस किसल्यानंतर दाखवते. तर असं हे बघा, असा पूर्ण किसला जातो. बघा, पाहिलं का तुम्ही? हे बघा, असा किस पडतो. तर ह्याचा आपण हलवा पण करू शकतो. ह्या किसाचा जसा गाजरचा हलवा करतो तसा ह्याचा पण करता येतो. पण मी आज ह्या किसाच्या पुऱ्या करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की पहा. बघूया आपण आता किसूया. हे बघा, आपण असा पूर्ण किसून घेतलेला आहे. तर हे आपला असा किस, हे बघा झाला का किस. तर हा आपण बा किस करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता सगळे साहित्य ॲड करूया. हे थोडं जास्त होतं आहे म्हणून मी हे बघा हे हलव्यासाठी थोडंसं वेगळं काढलेलं आहे. मी त्याचा हलवा पण बनवणार आहे. जसं गाजरचा हलवा बनवतात तसंच त्याचा पण बनवायचा. फक्त गाजराच्या ह्याला कमी पाणी सुटते, ह्याला जास्त पाणी सुटते, तेवढी आपण खबरदारी घ्यायची. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपला ह्या हा भोपळ्याचा किस किसून तयार झालेला आहे. तर पुढची रेसिपी आता सांगते मी तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं.
तर हे बघा, ह्याच्यामध्ये आता आपण काय करूया, धुतलेल्या मिरच्या थोड्या ॲड करूया. मिरच्या जरा जास्तच घेतल्या तर चालतील, कारण कसं असतं भोपळ्यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त असतं, गोड लागू शकतो. आणि त्याच्यामध्ये उपासाला जिरं चालतं म्हणल्यानंतर हे बघा असं जिरं आपण टाकून घेऊया आणि हे परत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे बघा, आता आपण काय करूया, हे एक वाटी मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि काय करायचं, पाणी थोडंसं कमी घालायचं, थोडंसं वरती घेतलेलं आहे पीठ. तर चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, जसं तुम्हाला पाहिजे असेल तसे, जसे तुमच्या चवीनुसार असेल तर. आणि आता आपण काय करूया, हा किसलेला किस जो आहे हा तो ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया असा. आणि आता आता काय होतं, मिठामुळे ह्याचं पाणी सुटतं ना, तर आपण जास्त पाणी नाही घालायचं. बघा आपण हे असा किस ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे बघा, मी ही हिरवी मिरची, हे आपलं हिरवी मिरचीचं वाटण मी असं तयार करून घेतलेलं आहे. तर हे आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. मी अगोदरच सांगितलं होतं तिखट थोडंसं जास्त करा, कारण हा भोपळा जे आहे ना तो काशीफळ भोपळा आहे, तो गोड असतो थोडासा चवीला. तर आता आपण काय करूया, थोडंसं हे एकजीव करून घेऊया. तुम्हाला अजून थोडंसं जर पीठ लागलं तर तुम्ही घेऊ शकता. आता ह्यात हळद आपण टाकायची गरज नाही, कलर टाकायची गरज नाही. हे बघा, हे ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे कलर, याचा पूर्ण कलर पिठाला येतो, कारण हे लाल कलरचा भोपळा आहे ना, पिकलेला भोपळा आहे तो. तर हे बघा, असं आपण एकजीव करून घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं अजून आणखी पीठ टाकावं लागेल. हां, कमी पडलं तर थोडंसं पीठ घालायचं. व हे बघा, आणि उगं हे बघा कसं आहे, नुसतं भोपळा पण नाही ना चालत दिसून, थोडंसं पीठ पण पाहिजे. हे बघा, असं एकजीव करत राहायचं, हळूहळू हळूहळू भोपळ्याचं पाणी सुटायला लागतं. हां, नंतर काय होतं, आपण पाणी घालून जर पीठ मळलं थोड्या वेळ ठेवलं आपलं दुसरी तयारी करेपर्यंत, तर ते मग पीठ काय होतं, असं असं सुटलं जातं, तर ते सुटू नये म्हणून ह्या अगोदरच आपण काय करायचं, घोळ करीत घोळ करीत आपण अगोदर हे एकजीव करून घेऊया पीठ. बघा तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी.
मला आवडली म्हणून मी करायला लागले. मी दरवर्षी ही ट्राय करते, फक्त काय करते उपासाची करत नाही, मी दुसरी करते. तर परत नंतर तुम्हाला मी दुसरी पण काय काय साहित्य घालून आपलं साध्या जेवणामध्ये लागते त्या पुऱ्या करते, त्याची पण रेसिपी नंतर मी तुम्हाला सांगते. तर आपण काय करायचं, हे उगा आपलं हात ओला करून थोडा घोळ करून घ्यायचा आहे. हे बघा, तर लगेच एकजीव होतं. हे बघा, कलर टाकल्यासारखं आहे की नाही, होतं की नाही कलर टाकल्यासारखं. कलर टाकून घ्यायची काही गरज नाही. बघा, तुम्ही बघू शकता, याला अगोदर थोडीशी ताकद लावली ना, नंतर मग असं पीठ आपलं असं फिसफिस होणार नाही. हे बघा, कारण थोड्या वेळ ह्याला रेस्ट दिले ना एक दहा मिनिट की ते बरोबर ओलं होतं जास्त. हे बघा, तर तळ्याला जास्त खायला आवडत नाही, पण तरी पण ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो. तर आता आपण हा घोळ करून घेऊया. तर हे बघा, हे आपला असा घोळ तयार झालेला आहे. आता ह्याला एक दहा मिनटं रेस्ट देऊया. चला तर मग आता दहा मिनिटांनी पुऱ्या लाटून घेऊया, दहा मिनिटांनी रेस्ट देऊया ह्याला. बघा, आपण एक दहा मिनिट रेस्ट घेतल्यानंतर हे बघा पीठ असं चिकट झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, तेलाचा हात घेऊन थोड्या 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 ह्याच्या लाट्या करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता. तर हे मी असे छोटे छोटे ह्याचे गो गोळे करून घेतले आणि एक दोन पुऱ्या लाटून घेतल्या, वाटीच्या साह्यानं त्या कट करून घेतल्या, जेणेकरून वाकड्या तिकडे होणे. भगरीचं पीठ असल्यामुळं थोडंसं वेगळं राहतं. आणि ही मी तेल ठेवलेलं होतं तापायला, ह्या तेलामध्ये असं टाकून घेऊया आपण. हे बघा, जरा तोंडाची चव तरी येईल. हे बघा, असं आपण अशा तळून घेऊया. एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेऊया आता. तर हे बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या करून तयार झालेल्या आहेत. हे बघा, अशा अशा खुसखुशीत मस्त झालेल्या आहेत. तर आपण बघू शकता. तर मी माझी केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि सुवर्णाताईला सपोर्ट करा. हे बघा, ह्याच्याबरोबर मी दह्याची चटणी अशी केलेली आहे, ह्याची वेगळी रेसिपी असते. तर हे बघा, हे तुम्हाला कशी वाटली रेसिपी ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. हे बघा मस्त हे अशा झालेल्या आहेत कडक कडक. तर हे बघा तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.